मंडळी, घटस्थापना आपण नियमांनीच केली, त्याचप्रमाणे घटाचे विसर्जन म्हणजेच उत्तरपूजा ही आपण नियमांनीच करायची आहे. घट कसा आणि कोणी उठवावा हेही तेवढंच महत्त्वाचं आहे. तर घटाचे विसर्जन दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस गुरुवारी दसऱ्याच्या दिवशी दुपारी आपल्याला करायचं आहे. सकाळी साडेसहा वाजेपासून तर साडेआठ वाजेपर्यंत शुभ मुहूर्त आहे. याशिवाय तुम्ही दुपारी बारा वाजेच्या आत कधीही घटाचे विसर्जन करू शकता, परंतु दुपारी पावणे दोन वाजेपासून ते तीन वाजून पंधरा मिनिटांपर्यंत राहू काळ आहे. त्या काळात घटाचं विसर्जन चुकूनही करू नये. दुसरी गोष्ट म्हणजे घरातील कर्ता पुरुष घटाचे विसर्जन करू शकतो, नसेल तर घरातील इतरांनी घटाचं विसर्जन केलं तरीही चालेल. घट हा सर्वात पहिले उत्तर दिशेला हलवायचा असतो. त्यानंतर उपवास जो आहे तो दसऱ्याच्या दिवशीच आपण सोडावा. नऊ दिवसांचे उपवास किंवा उठता बसताचे उपवास हे दसऱ्याच्याच दिवशी दुपारी आपण सोडावेत. तसेच अखंड दिवा घट उठवल्यावर आपण हलवून घ्यावा. एक गोष्ट लक्षात घ्यावी की अखंड दिवा स्वतःहून मालवू द्यावा, मगच त्याला आपण उचलावा आणि मालवल्यानंतर थोडं पाणी गोलाकार फिरवून घ्यावं. म्हणजेच अखंड ज्योत आपण शांत करून मग क्षमा प्रार्थना करून दिवा आपण उचलून घ्यावा. श्री स्वामी समर्थ.